आपण पाहताय Mahadhurala.
पालकमंत्री हसन मुश्रीफ यांचा हा शब्द आहे, सावज टप्प्यात आलेला आहे. आता हे सावज कोण, कोणत्या माध्यमातून ते त्यांच्या टप्प्यात आलेलं आहे, त्याची ते शिकार कशी करणार याची उत्सुकता आता कोल्हापूर जिल्ह्यात निश्चितपणे वाढलेली आहे. कारण गेल्या दोन तीन महिन्यापासून पालकमंत्री हसन मुश्रीफ आणि समरजित घाटगे यांच्यात जो काय आरोप प्रत्यारोप सुरू आहे त्यामुळं राजकारण तापलेलं आहे. कारण दुसरीकडं पालकमंत्री मुश्रीफ काहीतरी बोलतात, त्याला समरजित घाटगे उत्तर देतात.
गेला त्यांचं कोल्हापुरात आल्यानंतर त्यांनी पश्चिम महाराष्ट्र हा भाजपचा किंवा महायुतीचा बालेकिल्ला आहे असं म्हटलंय.
समरजित घाटगे यांनी भाजप सोडून तुतारी फुंकली आणि शरद पवार यांनी थेट हसन
काय नेमकं वाटतंय? आणि दुसऱ्या बाजूला सतेज पाटील यांनी म्हटलं की हा महाविकास आघाडीचा बालेकिल्ला राहणार
नाही, ठीक आहे. आता ते निवडणुकीच्या निकालानंतर कुणाचा बालेकिल्ला हे समजून येईल.
मुश्रीफ यांच्या दारात समरजित घाटगे यांना आपल्या पक्षात प्रवेश दिला.
जोपर्यंत निवडणुकीचा निकाल लागत नाही तो प्रत्येकजण आपापले दावे करत राहणार.
तेव्हापासून एकीकडं हसन मुश्रीफ आणि दुसरीकडं थेट शरद पवार, जयंत पाटील, समरजित घाटगे असा सामना सुरू झालेला आहे.
आता जे अमित शहा साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे निकालानंतर महायुतीचा कसा बालेकिल्ला हे सिद्ध होईल.
आहे. दुसऱ्या बाजूला देवेंद्र फडणवीस काल बोलताना म्हटले की लोकसभेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाची जी मतं आहेत ती आम्हाला जितकी पाहिजे होती तितकी मिळालेली नाही लोकसभेला, विधानसभेला याचं बदल होईल असे अपेक्षा आहे.
या सगळ्या सामन्याच्या पार्श्वभूमीवर आता पालकमंत्री मुश्रीफ म्हणतात सावज टप्प्यात आलेला आहे. आता निवडणुका दीड ते दोन महिन्यांनी लागणार आहेत.
नाही, मी काय ते म्हणजे वाचलं नाही.
सावज टप्प्यात आलेला आहे. शिकार ते कशी करणार, ते स्वतः शिकारी होणार की ते शिकार करणार हे आता निवडणुकीत
आता ते नेमकं काय बोलले याची माहिती घेऊन तुम्हाला याच्यावर मी प्रतिक्रिया देईन. Thank you.
एक दोन मिनिटं
निश्चितपणे आपल्याला कळेल. आता मात्र चर्चा सुरू झाली आहे ती हसन मुश्रीफ यांनी सावज टप्प्यात आले हे जो हा जो शब्द वापरला त्याचीच आता उत्सुकता या सावजाची शिकार ते कशी करणार आणि निवडणुकीला सामोरे कशी जाणार. धन्यवाद.
गेला त्यांचं कोल्हापुरात आल्यानंतर त्यांनी पश्चिम महाराष्ट्र हा भाजपचा किंवा महायुतीचा बालेकिल्ला आहे असं म्हटलंय.
याशिवाय ते एकूणच महाराष्ट्रातील राजकारणाबाबत काय म्हणतात पाहूया.
काय नेमकं वाटतंय? आणि दुसऱ्या बाजूला सतेज पाटील यांनी म्हटलं की हा महाविकास आघाडीचा बालेकिल्ला राहणार
नाही, ठीक आहे. आता ते निवडणुकीच्या निकालानंतर कुणाचा बालेकिल्ला हे समजून येईल. जोपर्यंत निवडणुकीचा निकाल लागत नाही तो प्रत्येकजण आपापले दावे करत राहणार. आता जे अमित शहा साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे निकालानंतर महायुतीचा कसा बालेकिल्ला हे सिद्ध होईल.
आहे. दुसऱ्या बाजूला देवेंद्र फडणवीस काल बोलताना म्हटले की लोकसभेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाची जी मतं आहेत ती आम्हाला जितकी पाहिजे होती तितकी मिळालेली नाही लोकसभेला, विधानसभेला याचं बदल होईल असे अपेक्षा आहे.
नाही, मी काय ते म्हणजे वाचलं नाही. आता ते नेमकं काय बोलले याची माहिती घेऊन तुम्हाला याच्यावर मी प्रतिक्रिया देईन. Thank you.
एक दोन मिनिटं.